लालपरीने प्रवास करणारा प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे एसटी कर्मचारी पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहे. त्यामुळे लालपरीची चाके पुन्हा एकदा थबकणार आहेत. खरं तर एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यासाठी वेळोवेळी आंदोलनाचा बडगा उभारला आहे. येत्या काही दिवसांनी पुन्हा एकदा या नोकरदार मंडळींच्या माध्यमातून आंदोलन केले जाणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या लवकरात लवकर सोडवाव्यात यासाठी हे आंदोलन राहणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पुढील महिन्यात हे आंदोलन होणार आहे. 9 आणि 10 जुलै 2024 ला आंदोलन सुरू असा इशारा यावेळी विविध एसटी कर्मचारी संघटनांनी दिला आहे. हे आंदोलन राजधानी मुंबई येथील आझाद मैदानावर होणार आहे. तसेच जर या आंदोलनाची दखल घेऊन कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या सोडवल्या गेल्या नाहीत तर 9 ऑगस्ट 2024 पासून राज्यभर तीव्र आंदोलन होतील असा इशारा यावेळी संघटनांच्या माध्यमातून देण्यात आला आहे. याबाबतचा ठराव विविध एसटी कर्मचारी संघटनांच्या बैठकीत नुकताच मंजूर करण्यात आला आहे.